हा पहा. तर मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा अगदी छान असा हा पर्याय आहे. बनवायला सोपा आहे आणि घरच्या साहित्यामध्ये होतो. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. तर यावर तुम्ही चॉकलेट सिरप वगैरे टाकून सुद्धा देऊ शकता. टिफिनला तर खूपच छान असा आहे किंवा मुलांच्या बर्थडे पार्टी म्हणा किंवा एखाद्या प्रोग्रामसाठी तुम्ही अशा प्रकारे छान केक करू शकता. आणि आज आपण कॉफी फक्त पिण्यापेक्षा कॉफीचे सुंदर असे कपकेक बनवणार आहोत आणि ते सुद्धा चौपट फुलणारे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मिश्रण तुम्हाला अगदी हाताने फेटायची सुद्धा गरज पडणार नाहीये. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. अर्धा कप साखर घातलेली आहे, 2 टेबलस्पून कॉफी पावडर, 1 teaspoon vanilla essence घातलेला आहे, अर्धा कप दूध घेतलेलं आहे. हे गरम करून थंड करून घेतलेलं आहे, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं घेतलेलं आहे. आणि इथे 1/4 कप आपण तेल घेतोय. हे नॉर्मल तेल आहे जे आपण भाजीसाठी वगैरे वापरतो ते. आणि हे आता आपल्या मिक्सरमध्ये अर्ध्या मिनिटासाठी फिरवून घेऊया. तर अर्ध्या मिनिटासाठी फिरवून झालेलं आहे आणि हे पहा अशा प्रकारे हे झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण 1 कप मैदा घातलेला आहे आणि 4 टेबलस्पून इथे मी मिल्क पावडर घालते, म्हणजे 2 कप कॉफीसाठी 4 कप मिल्क पावडर अगदी परफेक्ट होते. तर हे 4 टेबलस्पून मिल्क पावडर घातलेली आहे आणि अर्धा कप दूध आपण अगोदर घातलेलं होतं आणि आता अर्धा कप घालतोय, म्हणजे आपण पूर्ण 1 कप दूध घातलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला 1 चमचा जी टीस्पून आहे ती बेकिंग पावडर घातलेली आहे, बेकिंग सोडा घातलेला आहे. आणि आता आपण हे फिरवून घेऊया. तर हे पहा अर्ध्या मिनिटासाठी फिरवून झालेलं आहे आणि अशा प्रकारे ही कन्सिस्टन्सी झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही. म्हणजे आपल्याला अगदी बीटरने किंवा हाताने मिक्स करायची सुद्धा गरज पडत नाही. तर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी हे वापरलेलं, म्हणजे अगदी खूप वेळा मी हे मीठ वापरलेलं आहे, तर तेच घातलेलं आहे.
आपण ही प्रीहीट करून घेऊया. तर आपल्याकडे अगदी अशा प्रकारे पाण्यासाठी किंवा कॉफीचे ग्लास हे असतातच, तर मी यामध्येच तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे मी हे ग्लास घेत आहे आणि याला तुम्हाला ग्रीस करायची सुद्धा गरज पडत नाहीये किंवा बटर पेपर सुद्धा टाकायची गरज नाही. आणि यामध्येच आपण हे पोर करून घेणार आहेत. तर आपल्याला हे पूर्ण भरायचे नाहीयेत. हे पहा अशा प्रकारे. तर हे पहा अशा प्रकारे हे झालेले आहेत. इथे तुम्ही डेकोरेशनसाठी तुम्हाला जे हवं ते किंवा काय आवडत असेल ते घालू शकता किंवा अगदी ड्रायफ्रूट्स घातले तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे हे मी वर्मिसेल टाकून घेतलेले आहे. आणि 5 मिनिटं आपली कढईसुद्धा प्रीहीट झालेली आहे. तर त्यामध्ये आता आपण हा स्टँड ठेवून घेऊया. हे पहा, आता आपण हे 15 ते 20 मिनटं बेक करून घ्यायचे आहेत. हे पहा, तर हे पहा ओव्हरफ्लो झालेला आहे, म्हणजे झाकण याला लागलेलं आहे. हे पहा, आणि पूर्ण ग्लास असे हे झालेले आहेत. अजून व्हायचे बाकी आहेत. मी तुम्हाला दिसावं म्हणून ग्लासचं लीड ठेवलेली होती. तर ही अशा प्रकारे हे ठेवते. 25 मिनटं झालेली आहेत आणि आपण आता चेक करूया. तर हे पहा, आपले सुंदर असे हे कपकेक तयार झालेले आहेत. चेक करूया. तर हे पहा, अगदी आपली ही स्टिक क्लीन आणि क्लिअर निघते, म्हणजे आपले कपकेक झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि थंड करून सर्व करूया. तर हे पहा, किती सुंदर असे आपले हे कपकेक तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, अगदी आपल्याला ना ग्रीस करायची गरज आहे ना काही करायची गरज. हे पहा, आणि अगदी इझिली असे हे निघतात. हे पहा, आणि किती सुंदर झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती स्पॉन्जीसुद्धा झालेले आहेत. हे पहा, हे पहा. तर हे पहा, आपण अशा प्रकारे हा कटसुद्धा करू शकतो.
तर हा पहा, सुंदर असा आपला हा कप केक तयार आहे आणि किती स्पॉन्जी झालेला आहे हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.